माझ्या आत्तापर्यंतच्या सिनेमामध्ये सगळ्यात आवडलेले दोन प्रसंग दिशामध्येच आहेत. त्यातला एक प्रसंग म्हणजे फुलवंती काही दिवसांसाठी मुंबईला येते नवऱ्याकडे.
किधर?
ऊपर.
सात माला.
हाँ.
सात माला.
वापस नीचे चलो.
अरे क्या है यार, पता नहीं कहां से चले आते.
नुकतं लग्न झालेलं असतं, नाना तिला आपला वसंता तिला सोडून येतो, तेव्हा ते दोघंजणं झुरत असतात एकमेकांसाठी. आणि मग एकदा संधी अशी येते की तिला मुंबईला यायला मिळतं, तेव्हा ती येते. त्यांना एक खोली पण मिळते कोणाची तरी,
आओ आओ अंदर आओ, आओ आओ भाभी आओ. ये खोली 7 दिन तुम्हारी है, अब महल तो नहीं है.
हमारे लिए तो महल से बढ़कर है.
पण ती ऐन वेळेला खोली त्या माणसाची बहीण कोल्हापूरहून आल्यामुळे खोली पण त्यांची ती हिरावली जाते आणि त्यामुळे त्या बिचारीवर पाळी येते की या 40-50 मिल मजुरांच्या मधोमध या एकट्या बाईनी झोपायचं, असा तो प्रसंग आहे.
हाँ.
चलो.
नहीं, मैं यहाँ नहीं सोऊंगी. इतने आदमियों के बीच एक अकेली औरत.
और कोई चारा भी तो नहीं है भाभी.
बोलो ना, और कोई तो रास्ता होगा.
फुटपाथ पे सो सकते हैं.
भाभी, भाभी सुनो.
आणि त्या गाळ्यामध्ये बाई राहायला येणार म्हटल्यावर दाणादाण उडते.
अरे रुको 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 रुको, ठहरो ठहरो. ए सोमा, अरे यार सब नंगे हैं यार. अरे मेरा बनियान तो दे दे यार. ए सामान मेरा पजामा इस बेवड़े को बताओ कोई.
औरत काय औरत?
अरे कोई बनियान दो यार, इज्जत का सवाल है.
असा तो सबंध जो प्रवेश आहे. आणि शेवटी मग ती त्या सगळ्या असा वरून आम्ही तो शॉट घेतला आहे की ते सगळे झोपलेले आहेत आजूबाजूला आणि मध्ये ही बिचारी आंग चोरून नाना आणि ती आणि ते दोघं झोपतात. आणि मग प्रत्येकजण, अर्थात सगळेजण तिथेच झोपलेले, पण प्रत्येकजण वळतो आणि त्यांच्याकडे पाठ करतो. म्हणजे त्यांना त्यातल्या त्यात थोडीशी प्रायव्हसी मिळावी, थोडा खाजगीपणा मिळावा. पण हा जो विदारक प्रसंग आहे तो खरोखरच खूप सुंदर वाटला आहे असं मला वाटतं. हताश होऊन फुलवंती गावी परतते आणि वसंता अत्यंत कोमेजून आणि मनाने मरून थकून गळून जातो. तो प्रसंग आम्ही कसा केला ते आठवलं की आजही अंगावर शहारा येतो. कारण तेव्हा आम्ही एक संडास निवडला आणि तो खालच्याच मजल्यावर होता आणि त्या बाहेर भिंतीच्या बाहेर एक मोठा कचऱ्याचा ढीग होता. ढीग म्हणजे मनोराच म्हणा ना, आणि इतका तो दुर्गंधीवाला ढीग होता. म्हणजे कचऱ्याचा ढीग म्हटल्यावर दुर्गंधी असणारच, पण हा म्हणजे काही फार विशिष्टपणे अतिशय त्याची दुर्गंधी होती की अवर्णनीय आहे सांगणं. पण त्या ढिगावर, त्या कचऱ्याच्या मनोऱ्यावर भास्कर आपला कॅमेरा सांभाळत कसाबसा वर चढला आणि त्यांनी त्या उंच भिंतीच्या चौकटीत आपल्या कॅमेऱ्याची लेन्स बसवली. आणि मग भास्करच्या पाठीमागे मीही तोल सांभाळत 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 वर चढले, खाली येणाऱ्या दुर्गंधीला न जुमानता, कारण खाली पाहायचं नाही असं मी ठरवलं होतं. आणि गळ्यापर्यंत आलेली उलटी थोपवत कशीबशी रोखत मग मी शेवटी ऑर्डर्स दिले, run sound, roll camera, action. आणि नाना धाय मोकलून इतकं रडला, इतकं रडला की क्षणभर मी दुर्गंधी विसरले.
कमालीची हातोटी आहे तिची, साध्या नटांकडनं सुद्धा सगळं काढून घेणं. म्हणजे आज मी दिशा पाहत असताना मला असं वाटतं की हे मी केलं आहे का, मला पुन्हा जर कोणी सांगितलं तर मला जमणार नाही ते. पण तुमच्यामध्ये नेमकं काय आहे, कसं काढून घ्यायचं, हे दिग्दर्शिका म्हणून सईला खूप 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 छान जमतं. आणि सतत काहीतरी सुचत असतं तिला, सतत नवीन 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 काही. एकदा लिहिलं म्हणजे मी आता लिहिलं ते कायमचं असं नाही, अरे हे असं, हे नाण्या तसं, मग ते तसं, मग अमुक तसं. म्हणजे तिचे विचार हे इतके सतत असे धावत असतात काही त्यावेळेस, त्यामुळे ते असे जुळणं, सिंक्रोनाईज होणं कठीण होतं काही वेळ. अचानकपणे सांगायचे असं कर रे, मग ते तसं कर. आता आम्ही घरून पाठ करून गेलेलो सगळे, नेमकं त्याच्यावरच कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे, त्यामुळे अचानकपणे कुठे काहीतरी तिने मध्ये सजेशन दिले की मग ते झिरपायला वेळ लागायचा थोडासा. मग सई अगं तुला सुचलं आहे पण मला ते पुन्हा त्याच्यामध्ये बसवायला थोडा वेळ दे. पण तिला ते पटकन मला अरे काय वेळ कशाला लागतोय काय.
राष्ट्रीय चित्रपट स्पर्धेसाठी मग आम्ही दिशा पाठवला. माझा कुठलाही सिनेमा किंवा कुठलीही कलाकृती हातावेगळी झाली की मी अलिप्तपणे ती पाहू शकते आणि मी स्वतःविषयी भलता आत्मविश्वास बाळगत नाही असा माझा तरी विश्वास आहे. आणि मी ती खरोखरच प्रामाणिकपणे आणि अगदी तटस्थपणे पाहू शकते. तर माझ्या मते दिशा हा खरोखरच माझा सर्वांग सुंदर सिनेमा आहे, प्रत्येक अर्थाने परिपूर्ण असा. म्हणजे त्याची कथा, पटकथा, संवाद, गीतरचना, त्यानंतर दिग्दर्शन अर्थातच, या सगळ्या माझ्या जबाबदाऱ्या तर मी जीव ओतून पार पाडल्या होत्या. आणि त्याचबरोबर जोडीला सगळ्यांचा अभिनय, त्यानंतर संगीत, पार्श्वसंगीत, छाया, ह्या सगळ्या बाकीच्यासुद्धा बाबी इतक्या उत्कृष्ट रीतीने प्रत्येकाने पार पाडल्या होत्या आणि साथ दिली होती या सिनेमाला की तो खरोखर एक सर्वांग सुंदर असा चित्रपट झाला असं मी मानते. तर त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या आणि आम्ही अतिशय उत्साहाने हा सिनेमा पाठवला.
दिशाला अर्धही पारितोषिक मिळालं नाही, काही म्हणजे काही मिळालं नाही. आणि आम्ही सगळे अवाक झालो. माझ्या आधीच्या चष्मेबद्दूरला पण काही मिळालं नव्हतं, पण तेव्हा तशी अपेक्षाही नव्हती, कारण तो एक विनोदी चित्रपट होता आणि दुर्दैवाने विनोदाला कोणी तसा भाव देत नाही, त्यामुळे तशी कोणी अपेक्षाही करत नाही की विनोदी चित्रपटाला काही सन्मान मिळेल. पण लोकांना तो खूप आवडला, प्रचंड प्रमाणात आवडला, यातच आम्ही सगळे खुश होतो. पण दिशावर मात्र निश्चितपणे अन्याय झाला होता. मला लोकांनी सांगितलं की तू फेर तपासणीची मागणी कर ना, पण मी म्हटलं अजिबात मी तसं काही करणार नाही, कारण तुम्ही स्पर्धेत उतरता तेव्हा पंचांचा काय जो निवाडा होईल तो तुम्ही मान्य करणारच अशा भावनेने उतरता, नाहीतर तुम्ही कशाला स्पर्धेत भाग घेता. माझी जी कलाकृती आहे ती सर्वोत्तम आहे, ती मी घरी बसून माझी मी पाहणार, मला कुणाचा शिक्का नको, कुणाचं मला शिफारसपत्र नको, काही नको, असं म्हणून स्वस्थ बसावं. पण म्हटलं ज्या अर्थी तुम्ही स्पर्धेत उतरता तेव्हा तुमची एवढी दानत पाहिजे की तुम्ही तो मान्य करायचा, त्यांचा निवाडा किती भले तो चुकीचा किंवा तुम्हाला गैर वाटला तरी. तर त्यामुळे आम्ही मग मूग गिळून स्वस्थ बसलो. आणि त्या वर्षी मग जो चित्रपट उत्सव झाला मद्रासला, चेन्नईला, तेव्हा साहजिकच पॅनोरामामध्ये दिशा येऊ शकला नाही, कारण असा नियम होता की फक्त पारितोषिक मिळालेले चित्रपटच इंडियन पॅनोरामामध्ये दाखवायचे. तर तसं ह्याला काही बक्षीस न मिळाल्याने दिशा पॅनोरामामध्ये नाही आला. परंतु सुदैवाने त्याचा इतका बोलबाला झाला त्या महोत्सवात, नुसता तो दाखवला गेला साधा म्हणून, आणि खूप परराष्ट्रीय पाहुण्यांनी तो पाहिला आणि त्यांच्यात पण खूप प्रचंड प्रमाणावर त्याची चर्चा झाली. आणि त्या एका महोत्सवात मला 3 आमंत्रणं आली, एक मॉन्ट्रियल, एक फुकुओका आणि लंडन, अशा 3 चित्रपट महोत्सवांना दिशाची विचारणा झाली आणि आनंदाने अर्थातच आम्ही ते कबूल केलं. फुकुओकाचे जे तडाव साटो म्हणून एक फार प्रसिद्ध सिनेतज्ञ होते, ते स्वतः सिने समीक्षक आणि सिने इतिहासकार पण आहेत. तर तडाव साटोना हा फार आवडला सिनेमा आणि त्यांनी फुकुओकासाठी तो मागितला आणि म्हणाले ताबडतोब तू ह्याचे युमॅटिक प्रत कर आणि आम्हाला धाडून दे फुकुओकाला. त्याप्रमाणे आम्ही ताबडतोब एक नवीन छान प्रत केली. आणि माझ्या अक्कलहुशारीने मी काय ठरवलं की परदेशी आपली गाणी फारशी आवडत नाहीत. आपण फार भरमसाठ गाणी घालतो सिनेमात, ते काही काही लोकांना परदेशी विशेषतः ते फार अति वाटतात. त्यामुळे आपण असं करूया की गाणी यातली काढून टाकू. त्यामुळे आम्ही गाणी वगळली आणि ती युमॅटिक टेप पाठवून दिली. आणि 3 दिवसांनी मग घाबऱ्या घाबऱ्या तडावसांचं मला फोन आला की सईसान, अहो ते गाणं कुठे आहे? बम बम बंबई बम गाणं कुठे आहे ते? ते नाही आहे या युमॅटिक कसेटमध्ये. म्हटलं नाही आहे, कारण मी ते काढून टाकलं. काढून टाकलं का? अहो तो एक हायलाईट आहे या सिनेमाचा. म्हटलं मला, मग मी काहीतरी तत पप करत कारण सांगितलं. ते म्हणाले नाही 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 नाही, हे अतिशय चुकीचं आहे, ताबडतोब आम्हाला ते गाण्यासकट परत एक युमॅटिक कसेट पाठवा. त्याप्रमाणे केलं आणि मग ते फुकुओकाला ती दाखवली. मी पण गेले होते फुकुओकाला. आणि मॉन्ट्रियलला अशी गंमत झाली की मॉन्ट्रियलला एक फ्रेंच शिष्टमंडळ आलं होतं. कानचं जे क्रिटिक्स फेस्टिवलचं एक दालन आहे, तर त्या दालनाचे लोक आले होते आणि त्यांनी दिशा पाहिला आणि त्यांना खूप आवडलं आणि त्यांनी कानच्या या क्रिटिक्स महोत्सवासाठी दिशाला आमंत्रण केलं. दिशाला सगळीकडून खूप मागण्या येऊ लागल्या. भोपाळच्या सुप्रसिद्ध भारत भवनपासून त्यांच्या फिल्मोत्सवाची नांदी या सिनेमाने झाली. कानच्या क्रिटिक्स फिल्म फेस्टिवलला विनी दिशा घेऊन गेली, कारण तेव्हा मी काही इतर कामात गुंतले होते. एका रात्री, अपरात्री खरं तर, फोन खणाणला. विनी होती. विनी म्हणाली, अगं दिशाला 2 अवॉर्ड्स मिळाले, कान फेस्टिवलचा सर्वोत्तम चित्रपट आणि लोकप्रिय सगळ्यात प्रेक्षकांमधला पहिला चित्रपट म्हणून 2 अवॉर्ड आपल्याला मिळालेत आणि त्याच्या जोडीला एक भरीभक्कम थैली पण मिळाली. तर एवढा आनंद झाला ह्या प्रकरणाने आणि आमचा जो आत्मविश्वास होता किंवा दिशाबद्दल जो विश्वास होता तो अनाठाई नव्हता हे सिद्ध झालं. त्यानंतर काही विद्यापीठामधनं मला बोलावणी आली. न्यूयॉर्क विद्यापीठ, त्यानंतर राईस युनिव्हर्सिटी टेक्ससची आणि सिडनी युनिव्हर्सिटी, या तिन्ही युनिव्हर्सिटीजमधनं मी चित्रपट घेऊन गेले आणि तो दाखवला आणि विद्यार्थ्यांबरोबर बातचीत केली, प्रश्नोत्तरं झाली आणि खूपच मजा आली.
बाबा, ये आपकी दवा कहते हैं खांसी के लिए बहुत अच्छी है।
हाँ,
लगता है आपकी बहू अच्छा कमाने लगी है।
आप अचानक बताया नहीं, पहले बताते तो काम पे नहीं जाती। चाय रखती हूँ,
हाँ हाँ। <laughs>
खाओ भी।
आज तो मैं तुम्हें खा जाऊंगा।
अरे वाह वाह वाह, आज खीर है। ओ।
अरे फुलवंती भाई, अजी भूखे मुसाफिर को खाना वाना मिलेगा कि नहीं? हाँ मैं राम राम, आप आ जाए, चलने दो। मैं तो यहां से गुजर रहा था तो हाँ दाजीबा, ये आपका 3 दिन का राशन, कहीं एक ही दिन में खत्म मत कर देना। हा? <laughs> अच्छा मैं चलता हूं, आप चलने दो।
इतर काही देशामधनं तर ह्या चित्रपटाचे त्यांच्या वाहिन्यावरनं प्रसारण झालं आणि उदाहरणार्थ जपान, ऑस्ट्रेलिया, इंग्लंडचा चॅनल 4 टेलिव्हिजनचा, त्यानंतर ऑस्ट्रेलियाचा ABC, त्यानंतर बेल्जियम आणि जपानच्या प्रमुख वाहिन्यांवरून दिशा दाखवण्यात आला. फुकुओकाच्या तर आर्काइव्हजनी एक प्रिंटच विकत घेतली. ही सगळी कौतुकं चालू असताना आपल्या देशातल्या वितरणाचा विचार मी करू लागले आणि 4-5 वितरकांना भेटले. पण प्रत्येकाने तोच एक राग आलापला. अहो, तुमचा सिनेमा म्हणजे मजुरांचा सिनेमा, त्यात फडकती गाणी नाहीत, भडकते नाच नाहीत, स्टंट नाही, चेस नाही, मारामारी नाही, काही नाही. अहो स्टार्स पण नाहीत. खरं तर स्टार्स होते, शबाना, ओमपुरी, नाना पाटेकर हे सगळे स्टार्स होते. पण मी त्यांचा मुलामा उतरवून त्यांना साधी माणसं म्हणून पडद्यावर पेश केलं, तेव्हा वितरकांना ते निश्चितच मंजूर नव्हतं. अखेर नकार घंटेला मी कंटाळले आणि स्वतःच पदर खोचायचा असं ठरवलं. शेवटी निर्मितीचा काहीही अनुभव नसताना सिनेमा मी तयार केलाच की, त्याचप्रमाणे हाही प्रकार करून बघू म्हणून मी कामाला लागले आणि शून्य अनुभव, अतिशय कमी पैसा हाताशी, अशा अवस्थेत मी त्या वितरणाच्या मैदानात उडी ठोकली. 12 नोव्हेंबर 1991ला भाबा थिएटर या अलिशान थिएटरमध्ये दिशाचा पहिला प्रयोग झाला आणि पुढे मग तो नॉव्हेल्टी आणि सचिन या थिएटर्समध्ये लागला. वृत्तपत्रांनी सिनेमाचं भरभरून कौतुक केलं आणि सुरुवातीला खूप खूप गर्दी लोटली, अगदी हाऊसफुल. पण पुढे जाहिरात, थिएटर भाडं आणि एकूणच सगळा वृत्तपत्राचा खर्च, प्रसिद्धी मला जड जाऊ लागलं. सगळी सोंगं आणता येतात पण पैशाचं सोंग नाही आणता येत. तेव्हा दिशा हळूहळू मंदावत गेला आणि पुढे तो बंद झाला. हाच जर कोणी चांगला वितरक आम्हाला मिळता तर त्याचं सिनेमाचं सोनं झालं असतं. पण असो, दिल्लीसाठी मात्र एक गमतीदार वितरक मिळाला आणि तो सुद्धा असा तसा नाही तर खुद्द अमर अकबर अँटनीचे दिग्दर्शक आणि निर्माते मनमोहन देसाई. तर त्यांना हा सिनेमा खूप आवडला होता, त्यांनी पाहिला आणि त्यांनी मला फोन केला आणि मग बोलणी करायला ते माझ्या घरी आले होते जुहूला. आणि स्वतःला पाठीचं फार दुखणं असून ते बसू शकत नसत जास्त काळ, पण ते तासभर माझ्याकडे थांबले आणि मी खूप गप्पा मारल्या आम्ही, आणि अगदी खूप जुनी ओळख असल्यासारख्या आमच्या इतक्या छान जीवाभावाच्या गप्पा रंगल्या. आणि त्यांनी दिल्लीसाठी दिशा घेतला एवढंच नाही तर खूप छान चालवला पण त्यांनी दिल्लीला. आणि मला आठवतं की गप्पांच्या ओघात मी मनमोहनला म्हटलं की एकदा मला ना काहीतरी इतका एक असा सिनेमा करायचा आहे ज्याच्यात काही अगदी निरर्थक असा, ज्याला ना सर ना पैर म्हणतात तसा, आणि अगदी सिली असा मला सिनेमा करायची खूप इच्छा आहे. तर मनमोहन देसाई गंभीर झाले आणि म्हणाले, हं, नका असं करू, तुमचं चाललं आहे ते ठीक चाललं आहे, हे सिली सिनेमे आमच्यासाठी सोडून द्या. फार फार गोड माणूस होता. पुढे कधी आमची भेट नाही झाली. दिशाच्या कुंडलीमध्ये एक फार वाईट घणाघात लिहून ठेवला होता. एका दिवशी मद्रासहून टेलिफोन आला मधु आंबटचा, सई फार वाईट बातमी आहे, आपल्या दिशाच्या निगेटिव्हमध्ये पाणी साठलं आहे आणि निगेटिव्ह अतिशय खराब व्हायच्या मार्गावर आहे, खूप आटोकाट प्रयत्न चालू आहेत पण मामला गंभीर आहे. कुठल्याही सिनेमावाल्याला, मग तो दिग्दर्शक असो प्रोड्युसर असो, त्याच्या सिनेमाची निगेटिव्ह खराब झाली आहे याच्यासारखी वाईट बातमी नाही. मी हादरून गेले. प्रसाद स्वतः मुंबईला आले मला भेटायला. त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, पण काहीतरी अघटित झालं होतं आणि एकदम पाणी शिरून ती निगेटिव्हच खराब झाली होती. त्यांनी खूप आटोकाट प्रयत्न केले, पण शेवटी एक ड्यूप निगेटिव्ह त्यांनी बनवली, दुसरा इलाज नव्हता. म्हणजे त्याच प्रतीची, त्या प्रती खराब झालेल्या प्रतीवरून कशी तरी करून त्यांनी दुसरी एक प्रत निगेटिव्ह तयार केली आणि आम्हाला त्याच्यावर समाधान मानावं लागलं, कारण काहीच हातात पुरावा नसल्यापेक्षा हा असा का होईना पण काहीतरी तर पुरावा हातात आहे. म्हणजे अस्सलपेक्षा नक्कल परवडायची पाळी आमच्यावर आली आणि काय करणार, ती स्वीकारली. दिशाकडे मागे वळून पाहताना एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते. माझी एक काय म्हणायचं, जी माझा एक पराभव म्हणा किंवा माझी एक निराशा मला नमूद करावीशी वाटते, ती अशी की मला असं वाटलं होतं की कामगारांच्यावर केलेला हा चित्रपट पाहिला कामगार वर्ग प्रचंड संख्येने लोटेल, खूप कामगार येतील की आपल्यावर सिनेमा केलाय बघूया बघूया म्हणून. पण तसं काही झालं नाही. कोणी कामगार ढुंकूनसुद्धा दिशा बघायला आला नाही. खुद्द आमच्या गाळ्यातले दोस्त लोक पण नाही आले. मला मोठा अचंबा वाटला. शेवटी मी न राहून एकाला विचारलं की काय हो, तुम्ही सिनेमा अजून पाहिला नाही आपला, दिशाला आला नाहीत पाहायला तुम्ही? ते म्हणाले, काहीसा ओशाळून हसले, म्हणाले, खरं सांगू का की अहो, जे जिणं आम्ही रात्रंदिवस जगतो, इतकी वर्ष जगतो, तेच परत पडद्यावर पाहण्यात काय हशील आहे? त्यापेक्षा 3 तास त्याच वेळात धर्मेंद्र बनून हेमा मालिनीच्या मागे पळालो तर तो <laughs> वेळ खूप सार्थकी लागल्यासारखं वाटतं आम्हाला. हां, बरोबर बरोबर. तर अशी ही दिशाची गोष्ट. आज ते सगळे कारखाने नामशेष झाले आहेत. त्यांच्या जागी प्रचंड मोठे मॉल उभे आहेत. माझे गिरण कामगार सगळे कुठे गेले असतील?
दिशा हा सिनेमासुद्धा कधी संपला हे आम्हाला कळलंच नाही. अजून काम करायला मिळायला पाहिजे होतं सगळे.
म्हणजे अजूनसुद्धा करू शकतो म्हणा. बघ सई, विचार कर, करणार असेल तर मी करेन.